अरे कोण आतमध्ये आहे की नाही? हा अर्धा तास झाला वाट बघतोय इथं मी. हा काय कोण पाणीला पण विचारत नाही. आणि म्हातारी तर काही इग्नोरच करते मला.
हा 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 साहेब, हा हा.
आयला अर्धा तास झाला इथं मी बसलोय, कोण पाणी पण विचारत नाही.
हा, आणतच होतो, ते धुवत होतो ना मी.
काय?
भांडी धुवत होतो.
भांडी तुझा बाकीच्याला माहित नाही का मी येणार आहे? कुठे गेले मेले कुठे?
हा, तुम्ही येणार आहे म्हणूनच ते निघून गेले.
तुला नाही माहिती आहे, तू नोकर आहे ना इकडचा?
हा, नोकरांनाच तर सगळं माहिती असतं.
नोकराला हिला पण घेऊन जायचं ना. याला तुझं हिला इथं कशा ठेवला?
ले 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 ले.
तुला माहिती आहे ना मी खात होतो, मग कशाला घेतलं?
माफी असावी मोठे दादा, पण हे आजींचं आहे ना, त्यांना आवडत नाही कोणी घेतलेला.
आजींच मग चहा तरी पाजतो की नाही?
ये भगवान क्या जुल्म है.
गोरा चहा चालेल ना?
तुला माहिती आहे ना दुधाचा लागतो मला, मग गोरा काय बोलतोय?
हा, ऍक्च्युली दूधवाला आला नाहीये आणि थोडंसंच दूध शिल्लक आहे, ते आजींना रात्री प्यायला लागतं.
जी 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 सगळं भेटते मला, कधी भेटणार, कधी जाणार आणि मला कधी प्रॉपर्टी भेटते काय माहित.
आणू का गोरा?
नको जा.
ठीक.
यायला म्हातारी काळा चहा पित्या. हा या वयात तंदुरुस्त राहण्यासाठी आता मीच पिणार, तिला थोडी कळणार आहे. हाय, म्हातारी काय गाडा पिते का? किती कडू, म्हणून तंदुरुस्त आहे.
आजी, हो आजी, आजी झाला का चहा पिऊन? झाला वाटतं. आजी, आजी, आजी,
काय?
मिस्त्री घासून खाली थुकू नका, खालचे ओरडतात.
कळतंय मला, म्हणून मिसरी घासून कपात थुकली.